कुत्रा हा प्रामाणिक प्राणी असला तरी त्याच्यामुळं माणसा माणसांमध्ये वैर निर्माण होऊ लागले. रस्त्यावर भटकणारी कुत्री दुचाकी चालक किंवा पादचाऱ्यांसाठी जीवघेणी ठरत आहेत, तर पाळीव कुत्रीही आजूबाजूला राहणाऱ्यांसाठी किंवा रस्त्यावरून जाणाऱ्यांसाठी उपद्रवी ठरत आहेत. अशा दोन घटना आठवडाभरात समोर आल्या असून ही प्रकरणं संबंधित police स्थानकात पोहोचली आहेत. यामध्ये वास्कोतील पाळीव कुत्र्याच्या मालकिणींविरोधात पोलिसांनी गुन्हा नोंद केला आहे, तर भटक्या कुत्र्यावर एअरगन चालवून त्याला ठार मारल्याप्रकरणी प्राणीप्रेमी संघटनेनं बाप लेकाच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. नेमकं काय घडलं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली घटना आहे एकवीस मे रोजीची. वास्कोच्या मांगोर हिल भागात राहणारी लक्ष्मी पिल्लई ही महिला एकवीस मे रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास रस्त्यावरून चालत जात होती. त्याचवेळी त्याच भागात राहणाऱ्या गुडिया सिंग आणि अस्मिता सिंग यांच्या मालकीच्या कुत्र्यानं तिच्यावर हल्ला चढवला. कुत्र्यानं चावे घेतल्यामुळं लक्ष्मी गंभीर जखमी झाली. तिला तात्काळ स्थानिक इस्पितळात दाखल करण्यात आलं. तिथून उपचार पूर्ण झाल्यानंतर थेट police स्थानक गाठून तिनं गुडिया आणि अस्मिता यांच्या विरोधात रीतसर तक्रार दिली. कुत्र्यानं हल्ला केल्यानंतर त्यांच्यात वाद झाला होता, तेव्हा गुडिया आणि अस्मिता यांनी शिव्या दिल्या होत्या. तसंच परिसरात आणखी कुत्री आणण्याची धमकी दिली असं या तक्रारीत लक्ष्मीनं नमूद केलं होतं. याची दखल घेऊन वास्को पोलिसांनी कुत्र्याला निष्काळजीपणे सोडल्याचा मुद्दा लक्षात घेऊन भारतीय न्यायसंहितेच्या कलम तीन उपकलम पाच यासह कलम दोनशे एक्क्याण्णव आणि तीनशे बावन्न अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. police उपनिरीक्षक प्लेटो कार्व्हालो पुढील तपास करत आहेत. दुसरी घटना बाणावली गावातील पेढे भागात घडली. या भागात फिरणाऱ्या भटक्या कुत्र्याची एअरगनमधून गोळी झाडून हत्या करण्यात आली आहे. याची गंभीर दखल घेऊन दक्षिण goa प्राणी क्रूरता प्रतिबंधक सोसायटीनं कोलवा police स्थानकात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीत सोसायटीचे पदाधिकारी राज प्रतीक यांनी क्लिंटन कोस्टा आणि त्याच्या वडिलांवर आरोप केलेत. भटक्या कुत्र्याला ठार मारणं हे क्रूर अमानवी कृत्य असून भारतीय कायद्यानं त्याला गुन्हा ठरवलंय. प्राण्यांवर कुठलेही क्रूर कृत्य करणं, त्यांना मारणं, अपंग करणं, विष देणं किंवा छळ करणं हे दंडनीय अपराध आहेत. याच कारणानं ठार झालेल्या कुत्र्याची उत्तरीय तपासणी करून खटला दाखल करावा. याशिवाय बाणावली आणि आसपासच्या परिसरात अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी आवश्यक ती पावलं उचलावीत अशी मागणी देखील सोसायटीनं पोलिसांकडे केली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.